हेलो, हम जा रहे हैं बाजार में.
बाजार में?
बाजार.
बाजार नाही, यात्रा आहे.
ये तर जाणार.
तुम्ही नका येऊ आता, तुम्ही राघरी, 5:30 वाजले. तर चला, आम्ही आलेलो आहे यात्रेत. तुम्ही माझ्या गावचा ब्लॉग बघितलाच असेल गावची माहिती सांगताना. तर त्याच नंतर आमची यात्रा होती, ते ब्लॉग जरा उलटे पालटे झाले त्यामुळं. तर त्यानंतर मग आम्ही आलो गावात. पहिल्या दिवशी आलेलो, ज्या दिवशी तो व्लॉग बनवलेला, माझ्या गावाचं नाव वगैरे सांगितलेलं. आणि त्यानंतर आता मी शेवटच्या दिवशी आले, कारण आमच्या गावात गर्दी खूपच असते. बाहेरची लोकं वगैरे येतात ना, त्यामुळं खूप गर्दी असते. तर म्हणून मग मला येताच येत नाही, गाडी घेऊन फिरू शकतच नाही, कारण रस्ता पण तोच आहे. हे आमचं मंदिर आहे, जे तुम्ही माझ्या मागच्या व्लॉगमध्ये बघितलं असेल. आणि इकडे बघा, शेवटपर्यंत दुकानं दुकानं, गर्द्या, गाड्या खूपच असतात. आता तरी गर्दी कमी झालेली, पहिल्या 2-3 दिवस खूप गर्दी असते. त्यामुळं मग असं मला जाताच येणार नाही, काही घेता येणार तर सोडा, पण जाता पण येणार नाही. त्यामुळे इथं आम्हाला भेटले होते रुद्र आणि सृष्टी, तुम्ही बघितलं असेल, आणि त्यांची मम्मी खरेदी करायला आलेली. तर मग आम्ही चाललेलो असं सरळ सरळच, कुठं काय घ्यावं काय नाही काही समजत नव्हतं. तसं खरेदी केलेली आहे, पण आता ते दाखवेल तुम्हाला मी पुढच्या ब्लॉगमध्ये. इथं काही एवढं केलं नाही, कारण रस्ता पण तोच आणि रस्त्याच्या साईडने यात्रा भरते. अशी वेगळी अशी जागा नाही आमच्या गावात यात्रेला, म्हणजे असं वेगळं असतं की नाही तसं काही नाही, डायरेक्ट रस्ताच आणि रस्त्याच्या दोन्ही साईडला दुकानं. त्यामुळे मग जाणाऱ्या येणाऱ्यांची पण गर्दी, घेणाऱ्यांची पण गर्दी. इथं बघा गोळ्यावाल्याला पण खूपच गर्दी. गोळा पण खाल्ला होता आम्ही पहिल्या दिवशी, परत कमी खाल्ला नाही. आणि इथं माझे बाबा होते लाल गाडीवर, तुम्ही ओळखलं असेल तर, नसेल तर काय माहिती नाही. आणि इथं आम्ही घेत होतो अंगठी. बाईनी 10-10 रुपयाला घेतल्या बाकीच्या आमच्या घरच्यांनी, आणि मला ह्यांनी 20 रुपयाला दिली. गंडवलं मला ह्या बाईनी, पण त्यांनी इथून नव्हते घेतले, एक म्हातारा माणूस होता त्याच्याकडनं घेतलेले बिचाऱ्या. मला काही सापडलं नाही ते दुकान आणि मला कळलं नाही, मी विचारून यायला पाहिजे होतं घरून की तुम्ही कुठून घेतल्या वगैरे. मग मी पण त्याच म्हाताऱ्या बाबाकडनं घेतलं असतं ना, तो दुसरीकडं होता वाटतं. इथं सगळी तरुणच बाया दिसतात ते. त्यानंतर मग काय फेवरेट ड्रिंक घेतलं बाबा. मला म्हणलं यात्रेतून मला काहीच घेऊन देऊ नको, मला पहिला हे घेऊन दे, स्लाईस घेऊन दे. तो म्हणतो माझा चांगला नाही, स्लाईस चांगला लागतो. मग आता त्याच्यासाठी स्लाईस घेतलं. मग इथं मोबाईलला कवर बसवला आणि मग आलं ऊसाचा रस प्यायला. शेवटी शेवटी म्हणलं आता चला घरी जाऊया. विराजनी काही हे काय उडवायचं घ्यायचं होतं त्याला, ते पण घेतलं जाऊन आलोय. बबल्सचं.
आता ह्यांना जायचंय, बिचाऱ्या निघाना पण.
त्याच्या खाली होते.
कालच ठरवलं होतं जायचंय जायचंय.
मग कधी सांगायचे?
तरी नाहीच. गाडी वाहक तयार आहे, येणारी माणसं तयार नाहीत. आम्ही जाऊन आलो आणि आता हे निघल्यात. ते आता जाऊ का राहू, जाऊ का राहू, म्हणूनच आम्ही जाऊन आलो. मला माहित होतं हे असंच होणार आहे.
यायचे ना, चला आपण दोघं जाऊ.
चला बस तू पण. मयुरी म्हणते मला बरं नाही, उभं राहून त्रास होईल.
हा ना, तिला बरं नाही.
Bye bye.
आता स्वराजला घेऊन तू कायच करायची मग.
एक तर एकीने तर कॅन्सलच केलं बिचारीने, म्हणूनच आम्ही जाऊन लवकर आलो.
पुढंच बसत हा हा.
तर म्हणलं ह्यांच्या नादात मला पण नाही जायला भेटायचं.
मी जाणार.
आता भरपूर गर्दी आहे, मोकारच सगळे आहेत. पण
काय करायचं, मला बी काय घ्यायचं बी नाही, त्याचा पाय नाही गेला तिकडून.
चला फिरून मरत तिकडे घरी
कुठं फिरून येते म्हणून तिकडे पोरांच्या हाल.
नाही.
आहे आहे, जरा कंट्रोल कर. पाणी पिलं का आल्यावर?
दिसतं का यार तू?
खरंच पिलं का?
हं.
येणार आहे का? तरच आम्हाला जायला, नाही तर मग कॅन्सल. तू धर, एवढं ठेव.
चला आपण जाऊ म्हणजे बाहेर.
ती रडत तिथं.
चल मग आम्ही बसतो गाडीवर. चप्पल तिकडे.
तू नाही. अरे पडली पडली पडली. लय जड जड, जड, जड. अरे बायला झाला.
नाही, स्वयंपाकाला लागा बरं का आम्ही.
काय काय आणलं दाखवा.
हा काय हा.
हा काय, हा काय नाही.
हेलो, हम आए हैं
मस्त काय नाही.
नाही नाही,
घर. ये है हमारा घर और ये हमारे पेरेंट्स, वो जा रहे गांव में.
वराती मागून घोडं चाललंय. सोबत जायचं होतं आम्हाला, पण त्यांनी काय आवरलं नाही आमच्या सोबत, म्हणून आम्ही आमचं आमचंच जाऊन आलो. आता त्या चालल्यात पार 6 वाजता, 7 वाजता. मूर्ती त्यांना येते गर्दीत बिर्दीत हिंडता चालता. मला येणार नाही म्हणून मी आपली लवकर जाऊन आले होते. मी म्हणलं होतं त्यांना चला, पण त्या काही आल्या नाही. पोरं झोपली होती त्यांची, त्याच्यामुळं. दाखवते तुम्हाला मी पुढं काय काय आणले. आम्ही सगळ्यांनी काय काय आणले ना, हे सगळं एकदम डिटेल्समध्ये दाखवते पुढं, बघा व्लॉग नंतर. Next day. साऊचं खेळणं बघा. सगळं आहे मंगल मंगल. हे मयुरीचं आहे सगळं. हे साऊचं आहे बेल्ट, हे असे रब्बर.
काढून दे ना तुम्ही.
कसं काढायचंय?
ते खालून नसतात.
ह्या बांगड्या खूप मस्त आहेत. हे बन आहे जे आता बघू कधी वापरते.
हो.
आधी शिकायचंय लावायला. मग काचेच्या बांगड्या.
हो, काय काय तू पॉजच केलता.
हे नाही होते चांगलं नाही दिलं काय नाही
यांचं नाही चांगलेलं आहे. सावकाश सावकाश करावं लागतंय.
असं तिला पाहिजे असं चांगल्या कलरचे घे प्रत्येक ड्रेसवर एक एक मॅचिंग. हे पण चष्मा आहे.
मग काय काय कर ना.
आडवा आडवा. हे मयुरीच आहे. हे साऊला बेल्ट घ्यायची होती आम्हाला. तिला म्हटलं होतं कलरमध्ये घे सगळ्या, ती तिला प्रत्येक ड्रेसवर, पण तिने नाही घेतले, दोनच घेतले. आणि ह्या साऊच्या बांगड्या आहेत छोट्या छोट्या, त्या पण तिला मोठ्या होतात. आणि इथं ना ह्याच्यात कप आहेत, खूप भारी आहेत त्याची डिझाईन, पण ती ना आता दाखवता येणार नाही. आम्ही पण घेतलेत नाही कधी दाखवलं आमच्या घरात. असं खूप छान वाटतंय.
एवढंच आहे मग तिचं. आता दुसरीचं दाखवूया नंतर. ती झोपली, ती दमली ना म्हणून. हे साऊथचे वाळे, हे आता माझं दाखवते. हा माझा भारी ना असा. त्यानंतर ह्या बांगड्या ज्या की आधीच ट्रेंडला होत्या, आता बहुतेक गेला असेल त्यांचा ट्रेंड, पण भारी वाटत होत्या म्हणून त्या पण घेतल्या. त्यानंतर हे स्किन केअर करायला रब्बर, ज्याच्यावर जर काय असा डाग लागला तर निघायचं नाही, पण ठीक आहे तरी पण आम्ही घेतलाय. त्यानंतर याचं असे रब्बर भारी वाटतं तसे आर्टिफिशियल. आणि इयरिंग्स घेतलेले, दोनच घेतले होते बहुतेक, दोन आहेत इयरिंग्स. आणि मग मी पण घेतल्या होत्या बांगड्या, तिने घेतल्या मग मी पण घेतल्या. तर अशा आहेत माझ्या. आणि ब्रेसलेट घेतलेले, पण ते मी तुम्हाला दाखवेल नंतर. हे साधं आहे नॉर्मल, एक अजून घेतलं होतं मी, तिथं माझं कुठं पडले काय माहिती. हा हार घेतलाय व्हिडिओ बनवायला, रील बनवायला. त्यानंतर झालं, एवढंच घेतलंय. एवढ्यालाच एवढे पैसे गेले का? काहीच नाही घेतलं. दाखवताना दादा खूप कमी. हा, आणि हे माझ्या भावाने आम्हाला आणले होते कानातले, 15 कानातले आणले होते. त्यातले आता प्रत्येकीने वाटून वाटून माझ्या वाट्याला एवढे राहिलेत. त्यांनी त्यांना थोडे थोडे, त्यांनी त्यांना थोडे थोडेच घेतले होते. साऊ इकडे कप फोडून टाकेन व्हिडिओच्या नादात. तर एवढं आहे बघा, हे असे कानातले होते. बिचाऱ्यांनी एवढे कानातले आणले आम्हाला. आम्ही त्याला खूप खवळलो की एवढं कशाला आणलं म्हणून. त्या बांगड्या आता भारी वाटतं त्याच्यात कलरमध्ये ना. बस एवढंच आणलं यात्रेतून. अजून एकीच राहिले ते मी तुम्हाला नंतर दाखवते. मोठीचे जे तिने तिच्या आहोंसाठी घेतले, मोठीचे आहो. आणि हे बारकीचे आहो, हे बारकीचे आहे म्हणून तिचे बारके आहो, म्हणून हे तिचं बारके दिसते असं चांगलं म्हणता, गळ्यात कसं दिसन काय माहिती, असं भारी वाटतंय.
बघ की घालून दिसन की चांगलं.
आणि हे बघा, हे छोटे छोटे क्लिप्स आहेत, ते पण मयुरीचेच आहे.
बांगड्या.
ह्या बांगड्या पण खूप भारी वाटतात ते, मस्त खूप. त्यानंतर हे पण आकाडीच्या आहेत ह्या बांगड्या, ज्या तिने माझ्या बघून घेतल्यात. आणि ह्या क्लिप तिला आवडला, काय माहिती का बरं. अजून काय एवढंच आहे तिचं.
एवढंच आहे. टॉयज आहेत ना पोरांची.
हा, खेळणी ती, ही तिचं, हे आकडीच्या खेळण्यांच्या देते.
हे मोबाईल. मोबाईल.
साऊचं पण आहे मोबाईल.
Few moments later.
सगळे घरात होते, बस सगळे यात्रेला आले होते, सगळे घर असं भरलेलं होतं. तर असंच आठवलं, म्हणजे माझा भाऊ असं द्राक्ष फेकत होता, तेव्हा आम्हाला आठवलं की चला एक चॅलेंज करूया की असं काहीतरी डिस्टन्स ठेवायचं. मध्ये आम्ही चार चार फरशा सोडून बसलेलो आणि असं द्राक्ष फेकून मारायचं तोंडात, ज्याच्या तोंडात ते जाईल त्याला मी 100 रुपीज देईन असं मी म्हटलेलं. आणि मग आम्ही ते शूट केलेलं. तर बघा तुम्हाला मज्जा येईल की नाही मला सांगा कॉमेंट करून नंतर. बघा आम्ही शूट केले ते.
ते पॅक नाही केलाय.
जे फेकन त्याला बक्षीस.
कधी गेम स्टार्ट करायचा?
हे काय आता लगेच.
चला भेटले.
आणू का ग्रेप्स धुवून?
आण ना चटई असतात.
हा?
मला एक सांग ना.
चटई घालायला तिथे.
केलं का स्टार्ट? आयुष्यात नाही जाणार माझा.
1, 2, 3, start video action.
कोणाचंच नाही जाणार, कोणाचंच नाही जाणार. गेला, घे खाऊन मग, घे खाऊन. थांब, त्याला खाऊ दे.
चुकून गेला, चुकून गेला, चुकून.
आता लई झालं.
झाले ना चार पाच.
हा, असं हे करायचं, फिरवायचं द्राक्ष हा, एक, दोन, तीन.
त्याच्या तोंडात घालायचे, त्याच्याकडे घ्यायचं, माझ्याकडे घ्यायचं, त्याच्या. सर तू माग.
चल थांब. इकडे ये. धर.
इकडे इकडे इकडे.
धर.
पाच झाले का?
चार. चार झाले.
चार झाले. आईला करा गोळा.
नाही, एक काही नाही गेला.
कर फोन.
मागं सरक.
Okay,
हा, ते रेषेच्या बाहेर नाही आली पाहिजे.
start.
100 हा.
तू माग.
Roll camera action.
काय देवाला हे कर.
दाजीच्या नावाने.
ए, तू नाही झेलायचं, तुला नाही मिळणार 50 रुपये.
मी कुठं झालते?
तुला झालं.
एकच राहिलाय.
एकच राहिलंय. मोठा.
एवढाच होतोय माझा. साव काय चाललंय त्याच्या बघायचंय. आता ताईचा नंबर आहे.
सगळं
नाही नाही, आता मयुरी बसणार आणि ती तिकडे बसणार, असं करा ना.
मग गेला आम्ही आता, आमचं तेच झालं.
माझ्या चढ झाली मयुरी.
एकमेकांना फेका.
तुझा आता घे, घे तू बाहेर चल.
जा तू.
नाही तर रुद्र दादा.
मी बसते का? रुद्र डायरेक्ट फेकायचं.
हा, रुद्र
रुद्रा ये ना तू.
फरशीच्या बाहेर. तू मजा नको करू रे, बाकीचं पण आलं पाहिजे.
रोल. गप्प.
4 मिनिटाचं होईल ना हे खेळणं, बाकीचं काय टाकू ब्लॉग 5 मिनिटाचं फक्त.
रोल काय? Camera roll camera action start.
असं नको.
काय दिवस गेला तेवढा.
दोन तर झाले. रुद्राचं शूट करणे. तीन, चार.
होता जवळ, होता जवळ होता.
तोंडात गेला बाहेर.
हो, गेला.
गेला. अरे वा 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 वा.
विनर.
ताईने माव पण आहे. ताईने मावने रुद्र दादाच्या तोंडात घातलं.
100 रुपये दे ना लाईव्हला डायरेक्ट व्हिडिओ.
हा, देऊ ना, थांबा जरा,
शेवट
अरे आता
माहिती काय, थांब ना जरा.
शेवट.
बक्षीस वितरण कार्यक्रम करतो.
तेवढा
बंद नको करू, बक्षीस वितरण कार्यक्रम करू आपण. घे विराज, तू घे आता.
आता कोण आहे?
तू इकडे या विराज. रुद्राचं झालं ना विराज?
नाही झालं, रुद्र नाही झाला, विराजचा पण नाही झाला. विराज, तुला करायचंय का? नाही, ते नाही.
मी येणारच नाही.
पाच घे, चांगले घे.
खायचंय त्याला.
घाम नाही येत.
असं मग वाटत.
हा, ते झाले ना फिरवून फिरवून परत त्यातच टाकलं.
त्यांनी चांगली घेतलेली जोडून सगळी. माग माग.
हा, तिथं
नाही नाही, पण त्या रेषेच्या. हा.
स्टार्ट.
थोडं मागं सर अजून.
एक विनर झाला, डबल काढायचं.
विराज, बंद नको ना करू. दोन, बंद नाही केलं ना. तीन, चार,
नाकात गेला.
शेवटचा पाच.
हे.
100 रुपये गेले.
कॅन्सल.
चला चला.
मयुरीने मारले का? हा.
मयुरीने मारले. माझं गेलं पण आता मला पण देणार रे.
माग सर, माग सर.
मागं सरक रे.
तुला द्राक्ष खायचे का?
दाजीला 100 रुपये.
इकडे ये.
तू खेळतच नव्हती, तुलाच खेळ आहे.
दे ना तिला. हा ना, नेमकं माझं गेला आणि
घेतलं नाही का?
दाजी शेवट झालं.
घेतलं ना.
आज जोरात.
मांडीवर नाही आणायचं, तोंडात आणायचंय.
आण खाऊन, आण खाऊन, आण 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 जोरात.
ए, अजून एखादं काहीतरी खेळायला ठेवायचं का?
मस्त गेम आहे.
मग काय सांगितलं?
होते.
मी बरोबर पाच घेतले.
विनर बघितले असेल तुम्ही, मी आणि माझा भाऊ झालोय. माझा भाऊ माझ्याकडे रोज मागतोय, माझे 100 रुपये दे, मी जिंकलेले 100 रुपये दे. तर मी ते देईल कधीतरी नंतर. तर आतापर्यंतचा हा vlog इथपर्यंतच. कसा वाटला तुम्हाला vlog नक्की कमेंट करून सांगा. आणि त्याचे 100 रुपीज देणाऱ्याचं मी एखाद्या व्लॉगमध्ये टाकेल, कारण तो माझ्याकडे रोज मागतोय. तर आजचा vlog कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि रामकृष्ण हरी. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.